नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. मित्रांनो, चला आज वाचूयात भाग 39वा. यज्ञासाठी आलेल्या याजकांना आणि अगणित याचकांना भरपूर भोजन आणि सुवर्ण निष्कांच्या भरभरून दान दक्षिणा मिळाल्या. कित्येकांना गोप्रदाने मिळाली. त्या बदल्यात दुर्योधनालाही भरपूर आशीर्वाद लाभले. युवराज तुझ प्रत कल्याण असो, युवराज तुझ प्रत कल्याण असो. सर्वत्र एकच घोष सुरू होता. काही लोक म्हणत होते की कुरुकुलात आजवर कोणीही एवढा मोठा यज्ञ केला नसेल. कदाचित महाराज भरत, ययाती किंवा मांधाता यांच्या काळात असे मोठे यज्ञ संपन्न झाले असतील. परंतु एकीकडे युवराजांचा गौरघोष सुरू असताना दुसरीकडे काही लोक कुरकुरत होते की दुर्योधनाच्या या यज्ञाला युधिष्ठिराच्या राजसूय यज्ञाची सर आलीच नाही. हा यज्ञ म्हणजे युधिष्ठिरानं केलेल्या त्या यज्ञाचा 16वा हिस्सा सुद्धा नव्हे. काही नतद्रष्ट लोकांच्या डोक्यातून अजूनही युधिष्ठिराच्या राजसूय यज्ञाचा विषय काही जात नव्हता. दुर्योधनाची मनस्थिती पाहून कर्ण विचारात पडला. त्याच्या प्रिय मित्राची चिंता खरीच होती. पांडवांच्या भयाचं लटकत खड्ग मस्तकावर असेपर्यंत तो सुखानं राज्य करू शकणार नव्हता की शांततेनं जगू शकणार नव्हता. यज्ञ संपन्न झाल्यानंतर बोलावण्यात आलेल्या राजसभेतही ते प्रकर्षानं जाणवत राहिलं. दुर्योधन वरवर कितीही निर्भयपणे वागत असला तरी पांडवांची भीती त्याच्या मनातून गेलेली नव्हती हे खरंच होतं. खेद करू नकोस युवराज, कर्ण म्हणाला. आपला यज्ञ राजसूय यज्ञापेक्षा कुठंही उणा नव्हता. तरीही ते परत येईपर्यंत राजसूय यज्ञाची तिथी आपण पुढे ढकलली आहे असं समज. ते परत आल्यावर आपल्याला राजसूय यज्ञाचं यज्ञकुंड पुन्हा धगधगवायचं आहे आणि त्यात पहिल्या आहुती पडतील त्या त्या भीमार्जुनांच्याच. त्यांची चिंता तू करू नकोस. भीमाला ठार करायला तू समर्थ आहेस आणि अर्जुनाला मीच ठार करणार आहे हे त्रिवार सत्य आहे.
13 वर्ष पूर्ण होताच बाणांचा पाऊस पडेल, खग्गाला खग्ग भिडेल, गदांवर गदा आदळून ठिणग्या झडतील, रक्तांचे पाट वाहतील. आज माझ्या अर्जुन वधाच्या प्रतिज्ञेचा मी पुनरुच्चार करतो. अर्जुन जिवंत आहे तोपर्यंत मी मद्य मांस यांना स्पर्श करणार नाही की आजपासून कोणीही याचक कर्णाच्या दारातून विन्मुख होऊन परत जाणार नाही. साधू साधू. कर्णाची ती प्रतिज्ञा ऐकून राजसभेत उपस्थित असलेल्या कुरुयोद्ध्यांनी आणि दुर्योधनाच्या बंधूंनी सिंहनाद केला. पांडवांचा वनवासाचा काळ संपून आता अज्ञातवासाचा काळ सुरू झाला होता. इतके दिवस त्यांच्या पाळतीवरच असलेले दुर्योधनाचे गुप्तचर द्वैतवनातून निराश होऊन परत आले. एके दिवशी अचानकपणे ते हवेत विरून गेल्याप्रमाणे नाहीसे झाले होते. ते आकाशात गेले, जमिनीत शिरले की कुठं समुद्रापार निघून गेले काहीच समजत नव्हतं. दुर्योधन गुप्तचरांवर संतापत होता. त्यांना पुन्हा पुन्हा पांडवांच्या शोधासाठी पाठवत होता. अरिष्ट नेमीच्या गुप्तचरांनी आर्यावर्तातील आणि दक्षिण पथातील कित्येक गावं आणि नगर पिंजून काढली. हिमालयासकट सगळे पर्वत आणि अरण्य विंचरून काढली, परंतु त्यांचा ठाव ठिकाणा लागला नाही. दिवस उलटत चालले तसतशी दुर्योधनाची अस्वस्थता वाढत चालली. आता तू त्यांना विसर युवराज. त्यांचं काय झालं असेल ते असेल. ते वन्य प्राण्यांच्या भक्ष्यस्थानी पडले असतील किंवा समुद्रापारही निघून गेले असतील. त्यांची एवढी काळजी कशाला? कर्ण दुर्योधनाची समजूत घालत असतो, परंतु दुर्योधनाची समजूत पटत नाही ती नाहीच. अपेक्षेप्रमाणे एके दिवशी अरिष्ट नेमी उगवला. सांगण्यासारखा वृत्त घेऊनच तो आला होता. महाराजा, अरिष्ट नेमी सांगत होता, महाराज धृतराष्ट्र, कर्ण, त्रिगर्त देशाचा राजा सुशर्मा आणि शकुनी यांच्या सोबत बसलेला दुर्योधन सारा ऐकत होता. कुठल्याही वनात त्यांचा थांग लागत नाही, पण अलीकडेच विराट नगरीत एक अद्भुत घटना घडली आहे.
कोणा गंधर्वानं म्हणे विराट राजाचा महाबलवान सेनापती कीचक याला ठार केलं आहे आणि हे अचाट कर्म भीमाशिवाय दुसऱ्या कोणाचं असेल असं मला वाटत नाही. म्हणतात की राजमहालातल्या एका लावण्यवती दासीच्या कारणावरून हे घडलं आहे. ती दासी कदाचित महाराणी द्रौपदी तर नसेल असं मला. मग तू इथं काय करतो आहेस? जा जा, एक क्षणभरी माझ्यासमोर थांबू नकोस, दुर्योधन ओरडला. थांब युवराज, घाईघाईनं सुशर्मा म्हणाला. अरिष्ट नेमीनं सांगितलेल्या त्या वार्तेनं त्याला फारच आनंद झालेला दिसत होता. खग्गावरील पकड घट्ट करत तो म्हणाला, खरंच खरंच कीचकाचा वध झाला असेल तर ते अचाट कृत्य भीमाचंच असलं पाहिजे. शिवाय मत्स्य देशासारख्या समृद्ध देशात त्यांनी आश्रय घेतला असेल तर त्यात काहीच नवल नाही. परंतु कीचकाचा वध ही आमच्या दृष्टीनं आनंदाची घटना आहे, कारण विराट हा आमचा मोठाच शत्रू आहे. कोणी दिला नसेल एवढा त्रास मला त्या कीचकानं दिला आहे. कीचकाच्या मृत्यूमुळे विराटाचं बळ आता निश्चितच कमी झालं आहे. गोधन हरण करण्याच्या निमित्तानं आपण तत्काळ विराटावर आक्रमण करूया. पांडव त्याच्या आश्रयाला असतील तर ते आयतेच सापडतील, नाहीच तर गायींची खिल्लारं कुठं गेली नाहीत. सुशर्म्याचा दुखावलेला अहंकार त्याच्या तोंडून बोलत होता. विराटाविरुद्धची त्याची प्रत्येक आगळी कीचकाने मोडून काढली होती. तशात विराटच गोधन सुशर्म्याच्या डोळ्यात खुपत होतं. मत्स्य देशासारखं समृद्ध गोधन संपूर्ण आर्यावर्तात आणखी कुठंच नाही. दुर्योधन म्हणाला, ते विराट नगरीत असतील तर त्यांनी वचनभंग केला आहे हे निश्चित. ठरल्या अटीप्रमाणे 13 वर्ष पूर्ण होण्याच्या आत ते प्रकट झाले असतील तर त्यांना पुन्हा 12 वर्षाचा वनवास स्वीकारायला मी भाग पाडीन. राजा सुशर्म्याचा प्रस्ताव योग्यच आहे. विराटानं त्यांना आश्रय दिला असेल तर त्याचं ऋण फेडण्यासाठी ते निश्चितच त्याच्या पाठीशी उभे राहतील. ते तिथं नसलेच तरी काहीच बिघडत नाही. आपण विराटाचं गोधन हरण करू. अंगराज, अंगराज, तुला काय वाटतं?
तुझा विचार योग्यच आहे. तसं झालं तर बिळातून बाहेर पडलेल्या भुजंगासारखे ते आयतेच आमच्या तावडीत सापडतील. विराटावर हल्ला करायचा विचार निश्चित झाला. सुशर्मा, कर्ण आणि शकुनी यांच्या समवेत एकांतात बसून दुर्योधनानं डावपेच ठरवले. सुशर्म्यानं आपल्या चारही भावांसह एकाच वेळी दक्षिणेकडून आणि त्याच वेळी दुर्योधनानं कर्ण, भीष्म, द्रोण, कृप, अश्वत्थामा या सर्वांसह उत्तरेकडून मत्स्य देशावर आक्रमण करावं यावर सर्वांचं एकमत झालं. युवराज, आता मला आज्ञा दे, उतावळेपणानं सुशर्मा म्हणाला. कधी एकदा आपल्या देशाला जातो आणि सैन्य एकवटून मत्स्य देशावर जाऊन कोसळतो असं त्याला झालं होतं. सर्वांनी मिळून आपला विचार महाराजालाही सांगितला. ते ऐकून त्यालाही आनंदच झाला. विजयी भव, यशस्वी भव असं म्हणत सुशर्म्याला निरोप देताना त्याच्या आंधळ्या डोळ्यांना पुन्हा एकदा पांडव 12 वर्षाच्या वनवासाला निघाले आहेत असं सुखद चित्र दिसू लागलं. खरंच किचकासारख्या महाबलवान सेनापतीला ठार करणारा तो गंधर्व वीर म्हणजे अज्ञातवासात असलेला भीमच तर नसेल? आणि जिच्यावरून किचकासारख्या योद्ध्याचा वध व्हावा ती द्रौपदी तर नसेल? निश्चितच निश्चितच ती द्रौपदीच असली पाहिजे. युद्धाची तयारी करत असताना प्रत्येकाचं मन संशयाच्या भोवऱ्यात गटांगळ्या खात होतं. तेवढ्यात त्रिगर्त देशाहून सुशर्म्याचा युद्धदूत संदेश घेऊन आलाच. सुशर्म्यानं पूर्ण सिद्धता झाल्यावरच दूत पाठवला होता. इकडे कुरुसेनाही सिद्ध होतीच. आता उशीर होता तो फक्त महाराज धृतराष्ट्राच्या आज्ञेचा. तातडीची राजसभा बोलावून महाराजानं पितामह भीष्म आणि द्रोणाचार्यांना विराटाचं गोधन हरण करून आणायची आज्ञा दिली. राजाज्ञा म्हटल्यावर कोणीही विरोध करू शकलं नाही की कुठली शंकाही काढू शकलं नाही. मत्स्य देशावर आक्रमण करण्यासाठी निघालेल्या विराट कुरुसेनेचं नेतृत्व पितामह भीष्म करणार होते. श्रेष्ठ धनुर्धर महारथी आचार्य द्रोण हे सेनापती असणार होते. दिग्विजयी वीर कर्ण, युवराज दुर्योधन, दुःशासन, शकुनी, विकर्ण यांच्यासारखे अतिरथी वीर या सेनेत अग्रभागी राहून आपापली कामगिरी पार पाडण्यासाठी उत्सुक होते. विराटाचे गुप्तचर मत्स्य देशात पोचण्याआधी त्यांना आपल्या विराट सैन्यासह मत्स्य देशात शिरायचं होतं.
निद्रिस्त नगरीत पुराचं पाणी शिरावं तशी विराट कुरुसेना यमुना नदी ओलांडून उत्तर बाजूनं मत्स्य देशात शिरली. रणभेरीच्या कर्ण कर्कश आवाजांनी, सैनिकांच्या जयकारांनी आणि रथचक्रांच्या गडगडाटांनी आसमंत कोंदाटून गेला. कुरुसेना एखाद्या झंझावातासारखी निर्वेधपणे पुढे सरकू लागली. सेनापती किचकाशिवाय असहाय्य झालेला राजा विराट बंधू आणि पुत्रांसह सुशर्म्याला तोंड देण्यासाठी गेला असणार, तेव्हा त्याचं गोधन आयतच हाती सापडणार होतं. पाहता पाहता विराटाचे गवळीवाडे दृष्टीपथात आले. गोधन हरण करण्यासाठी एवढं प्रचंड सैन्य आलेलं पाहताच गायींचं रक्षण करणारे अविपालक आणि त्यांचं रक्षण करण्यासाठी दिलेले सैनिक भयभीत झाले. अविपाल राजाला संदेश देण्यासाठी विराट नगरीकडे धावत सुटले. हंबरणाऱ्या गायींची खिल्लारं वासरांसह वाट फुटेल तिकडे पळू लागली. तशात रान कुत्र्यांचे कळप इकडून तिकडे धावताना दिसू लागले. उंच आकाशात रणगिधाड तरंगू लागली. त्यांच्या कृष्ण छाया जमिनीवर इकडे तिकडे धावू लागल्या. ते पाहून सेनापती आचार्य द्रोण म्हणाले, युवराज दुर्योधन, रान कुत्र्यांचे हे कळप, मस्तकावर घिरट्या घालणारी ही रान गिधाड, ही सारी लक्षणं मला काही ठीक दिसत नाहीत. पाहिलंस युवराज, एकदम संतापून कर्ण म्हणाला, ऐन वेळी अवसानघात कसा करावा हे कोणी या आचार्याकडून शिकावं. त्यांना वाईट तेवढं बरोबर दिसतं. रणांगणावर रक्तामासाची मेजवानी मिळणार आहे या रानकुत्र्यांना आणि रणगिधाडांना हे सांगायला लागतं का? आज रणांगणावर आमची नव्हे तर मत्स्यांची प्रेत पडणार आहेत, हे आचार्यांना कोणीतरी समजावून सांगा, कर्ण म्हणाला. एवढं बोलून सारथ्य करणाऱ्या संग्रामजिताला कर्णानं रथ पुढे घ्यायला सांगितला. गायींची खिल्लारं वळवताना जो कोणी अडवला येईल त्याला जागीच ठार करून कर्ण आपला कार्यभार उरकणार होता. दूर क्षितिजावर धुळीचे लोट दिसू लागले. निश्चितच विराट नगरीकडून प्रचंड सैन्य येत असावं. त्या सैन्याच्या अग्रभागी असलेला एक रथ वायू वेगानं पुढे येत होता. त्यावरील योद्ध्याला शत्रूला आव्हान देण्याची फारच घाई झालेली दिसत होती. परंतु हे काय, रथ निडावर कोणी स्त्री बसली आहे की काय, की रथाचं सारथ्य कोणी स्त्री करते आहे? सर्व कुरु सैन्य आश्चर्य मिश्रित कौतुकानं तो चमत्कार पाहू लागले. अचानक अचानक हातातले वेग खेचून त्या स्त्रीनं अश्व आवरले. वायू वेगानं धावणारा तो रथ जागीच उभा राहिला.
हातातले वेग रथनिडाला अडकवून ठेवून आणि वाऱ्यावर उडणारं खांद्यावरील वस्त्र कटीला खोचून सारथ्य कर्म करणाऱ्या त्या स्त्रीनं एखाद्या पुरुषाप्रमाणे दांडकन खाली उडी घेतली. निश्चितच तो कोणी पुरुषच असावा. परंतु त्यानं हे असं स्त्रीचं सोंग का घेतलं आहे? की तो कोणी नपुंसक आहे? नपुंसक असेल तर त्याचं या रणभूमीवर काय प्रयोजन? आणि या रथावरचा योद्धा कुठं आहे? तो तर सारथ्यांच्याही आधी खाली उतरून पुढे पळत सुटला आहे. रणभूमीवर हा काय प्रकार चालला आहे हेच समजेनासं झालं. पुढे पळणारा योद्धा आणि त्याच्या मागे लांब सडक वेणी सुटून ज्याचे विखुरलेले केस वाऱ्यावर उडत आहेत अशा अवस्थेत पळत सुटलेला तो स्त्री वेशधारी सारथी, हे चित्रच मोठं हास्यास्पद दिसू लागलं. कोण होती ती स्त्री आणि एका स्त्रीचं या रणभूमीवर काय काम? नक्की काय घडलं वाचूयात पुढील भागात.